छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे बावन्न वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही तिकडूनच राज्याभिषेक करून इथं आलो आणि राज्याभिषेकाचं एक पवित्र मंगल दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे C B S E शाळेचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा ठेवला. झालं लोकार्पण आणि या प्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेजी, आमचे स्नेही मंत्री भरत शेठ गोगावले, दुसरे आमचे उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार अनिकेत तटकरे, आमदार महेंद्र दळवी, राजू ॲडव्होकेट राजू साबळे अध्यक्ष माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ, नरेंद्र गायकवाड, शर्मिला सुर्वे, उदय सावंत, देशमुख, शेखर देशमुख, सुभाष केकाणे, निकिता साबळे, बाप्पू खानविलकर, प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे, महेंद्र मानकर. व्यासपीठावर खूप जास्त लोक आहेत, त्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही आणि माझ्याकडे जेवढी नावं दिली ती सगळी मी वाचलेली आहेत, त्यामुळे कोणाचं नाव राहून गेलं असेल तर माझी चूक नाही, पत्र हे देणाऱ्याची. त्यामुळे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी, राजू साबळे यांच्या मातोश्री वंदना साबळे आणि त्यांच्या सौभाग्यवती नंदिनी साबळे, नंदिनी अशोक साबळे याही मंचावर उपस्थित आहेत. आणि राजूच्या सौभाग्यवतींचं तर नाव मी मगाशी घेतलेलं आहे. खरं म्हणजे आजच्या या पवित्र दिवशी या सी बी एस ई शाळेचं लोकार्पण होत आहे. खरं म्हणजे माणगाव सारख्या गावामध्ये सी बी एस ई इंग्रजी शाळेचा शुभारंभ होतोय आणि पहिल्यांदा ही सी बी एस ई शाळा सुरू होती आहे. आपल्या हातून एक शाळा सुरू होती आहे. इथं मुलं मुली शिकून मोठी होतील ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे आणि भावना खूप समाधान देणारी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिक्षणाच्या आज या समाजाला शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे राजू साबळे यांची खूप मेहनत आहे. त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक या ठिकाणी त्यांची नर्सिंग कॉलेजला आता मान्यता मिळाली आहे, I T college आहे, लॉ कॉलेज आहे, आपलं कॉमर्स, सायन्स, आर्ट कॉलेज आहे, इतरही त्यांच्या संस्था आहे. आणि आता या ठिकाणी त्यांनी सी बी एस ई बोर्डाची इंग्लिश मिडियमची शाळा सुरू केली. खरं म्हणजे इथल्या पालकांची मागणी होती, इथल्या पालकांची देखील अपेक्षा होती की सी बी एस ई शाळा सुरू व्हावी आणि माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने त्यांची मागणी पूर्ण केली. त्यामुळे एक प्रकारे आता या भागातल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षणही मिळेल. खरं म्हणजे जगाच्या सगळ्या स्पर्धात्मक युगामध्ये मराठी शाळा तर आपल्या आहेतच. मराठी आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे. मराठीचा अपमान, मराठीचा मान सन्मान हा राखला गेलाच पाहिजे. मराठीचा अपमान कधीच होता कामा नये. परंतु त्याचबरोबर आता जगाच्या या स्पर्धेमध्ये इंग्रजी भाषा देखील तेवढीच महत्त्वाची झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सी बी एस ई बोर्डाची शाळा सुरू होती आहे. राजीव साबळे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि माझ्या मातोश्रीचं नाव याला राजीव साबळे यांनी दिलं. मला खरं म्हणजे एकदा मला कधी राजीव साहेब म्हणाला की आईचं नाव द्यायचं आहे, तर मला बोललो आता कधी शाळा होईल माहीत नाही, परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा तो माझ्यावरचा अधिकार आहे बाबा आपल्या हक्काचा माणूस आहे आणि आपल्या परिवारातला माणूस आहे अशी भावना ठेवून त्यांनी मातोश्रीचं नाव दिलं. खऱ्या अर्थाने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तटकरे साहेब, आईच्या नावाने माझ्या अनेक संस्था काही कार्यकर्त्यांनी सुरू केल्या. आता त्यांना नाही म्हणू शकत नाही मी. काही शाळाही झाल्या, काही कॉलेज आहेत, काही हॉस्पिटल कॅशलेस हॉस्पिटल देखील केलेली आहे. त्या हॉस्पिटलमध्ये देखील अगदी बायपाससारखं मोठं ऑपरेशन होतं, बायपास सर्जरी होते, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बरंच काय काय होतं. आणि असे अनेक उपक्रम सुरू केले. मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण खऱ्या अर्थाने आई ही आपल्या सर्वांची पहिली गुरु असते आणि आईच आपल्याला जगण्याचे धडे देत असते, आपल्या मुलांवर संस्कार करत असते. आणि मी आपल्याला विश्वासाने राजू सांगू इच्छितो, आपल्या संस्थेला या शाळेचा लौकिक देशभर पोचेल एवढं यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो. या मंगल प्रसंगी खऱ्या अर्थाने आईची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही, कारण आईला देखील वाटत होतं आपल्या मुलांनी खूप शिकावं शिकावं, मोठं व्हावं. आणि त्या काळामध्ये मी बारावी नंतर शाळा सोडली, परंतु माझ्या लक्षात होतं की आपल्याला आता काही परिस्थितीमुळे शिक्षण सोडावं लागलं तरी सुद्धा खासदाराला मी श्रीकांत शिंदे यांना डॉक्टर केलं, एम बी बी एस केलं, ऑर्थोपेडिक सर्जन तो झाला. आणि मला वाटतं खासदार झाल्यानंतर त्यांनी ऑर्थोपेडिक सर्जनचं एम एसचं शेवटचं वर्ष देखील पूर्ण केलं. आता तो तिसऱ्यांदा खासदार झालाय. मगाशी तटकरे साहेब मला सांगत होते की तो चार पाच देशांचं प्रतिनिधित्व तिकडे लीड करतोय, भारताचं प्रतिनिधित्व करतोय. नरेंद्र मोदीजींनी, प्रधानमंत्री महोदयांनी भारताची बाजू जगभरामध्ये मांडण्यासाठी जी सहा शिष्टमंडळं पाठवली, त्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करताय. आणि रोज ते त्यांना देखील तिकडचं जे काय मिटिंग आहेत, मीट बैठकीचा इतिवृत्त वगैरे ते पाठवत असतात. खरं म्हणजे अभिमान आहे. खरं म्हणजे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी चोखपणे केलं. आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी पाकिस्तानला चोख उत्तरही दिलं, धडाही शिकवला आणि पुन्हा आपल्या देशाकडे पाकडे वाकड्या नजरेने पाहणार नाहीत, हिंमत करणार नाहीत, अशा प्रकारचं त्यांना सबक शिकवली. आणि त्याचबरोबर आपल्या देशाने काय भूमिका घेतली, आपल्या देशाने फक्त आणि फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले अतिरेक्यांचे, कुठल्याही सामान्य नागरिकाला मारलं नाही. त्यांनी तर सामान्य नागरिकांमध्ये मिसाईल टाकले, ड्रोन टाकले, परंतु आपल्या आर्मीने प्रिसाईज अटॅक केले आणि नऊ आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. कितीतरी शंभरपेक्षा जास्त खुंखार आतंकवादी मारून टाकले. आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांचं अभिनंदन करताना या लष्कराचं देखील अभिनंदन केलं पाहिजे आणि या लष्कराच्या मागे अवघ्या देशाने उभं राहिलं पाहिजे. देश उभा राहिला. पहिल्यांदा एवढा मोठा धडा, एवढी मोठी सबक ईट का जवाब पत्थर से देण्याचं काम प्रधानमंत्री महोदयांनी केलं, याचा अभिमान आहे आपल्याला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, श्रीकांतला तर मी डॉक्टर केला, त्याच्या आईने, त्याच्या आईची मेहनत जास्ती आहे, पण तटकरे साहेब मी बारावीमधून सोडल्यानंतर मी आमदार झालो तेव्हा बी ए केलं, ग्रॅज्युएशन केलं आणि M A first year Tilak विद्यापीठामधून तेही केलं आणि एम ए फायनल करायच्या वेळेस आपलं दोन हजार बावीसला एक मोठी परीक्षा दिली गुवाहाटीची, आणि त्यामुळे पण मी ते करणार, इच्छाशक्ती आहे आणि इच्छाशक्ती, इच्छा दिसेल तिथे मार्ग दिसेल, त्यामुळे ते माझं राहिलंय. आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आणलं. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहेत. आणि मगाशी तुम्ही उल्लेख केला की एक विकासाला चालना देत असताना जो महाविकास आघाडी, तर काय राजकीय मी बोलू इच्छित नाही, पण अगोदरच्या सरकारने जे प्रकल्प थांबवले होते, स्टे दिले होते, स्थगिती दिली होती, ते सगळी उखडून टाकली आम्ही आणि स्थगिती सरकार बदलून प्रगती सरकार आम्ही केलं, समृद्धी सरकार केलं. आणि मग अटल सेतू झाला, कोस्टल हायवे झाला, नागपूर मुंबई समृद्धी हायवे परवा आम्ही त्याचंही देवेंद्रजी आणि आम्ही त्याचंही उद्घाटन, अजितदादाही होते. आणि आता गेल्या अनेक वर्ष रखडलेला कोस्टल रोड मुंबई गोवा, त्याचे नऊ पूल नऊ पूल जे आहेत त्याला मान्यता देण्याचं काम मी मुख्यमंत्री असताना केलं. आता त्याचंही काम सुरू झालंय. म्हणून कोकणाला देखील या ठिकाणी जे आपले बीच आहेत, आपलं इथे अतिशय सुंदर या ठिकाणी आपल्या कोकणाचा जो किनारा आहे, खूप सुंदर सातशे वीस किलोमीटरचा किनारा आहे आणि म्हणून त्या कोस्टल रोडचंही काम चालू झालंय. आता मधला नॅशनल हायवेने मी आलोय, तोही बऱ्यापैकी आता बरा झालेला आहे आणि बऱ्यापैकी आता तो चांगला आहे. आणि त्याचबरोबर आपण Mumbai Sindhudurg access control road, greenfield road तोही आपण करतोय, त्याचा डी पी आरचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे नागपूर मुंबई सारखा, पुणे मुंबई सारखा ॲक्सेस कंट्रोल इथं आपण मुंबई सिंधुदुर्गात या कोकणामध्ये देखील करतोय. त्यामुळे कोकणाचा चेहरा मोहरा बदलेल. या ठिकाणी पर्यटनाला खूप संधी आहे आणि म्हणून पर्यटन वाढीसाठी इथला माणूस मुंबई ठाण्यासारख्या शहरात नोकरीला कोकणातला जाता कामा नये, ही भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि म्हणून आम्ही टीम म्हणून काम केलं. मी मुख्यमंत्री असताना, आताही देवेंद्रजी आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय. ज्या वेगाने तुम्ही बघितलं, अडीच वर्षामध्ये जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय बघूनच या महाराष्ट्रातल्या जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट आम्हाला दिलं. अतिशय भूतो न भविष्य अशा प्रकारचं विजय मिळवून दिला. त्यामुळे आमची जबाबदारी आणखी वाढली आहे. आणि कोकणातलं मगाशी यांनी सांगितलं, आपल्या राजू साबळे यांनी, ते माणगाव आणि तो रस्ता हायवे त्याचं देखील बायपासचं काम कुठे अडकलंय, काय झालंय तेही आपण करू. एम एस आर डी सीचं जे काम आहे ते देखील आपण युद्ध पातळीवर पुढे नेऊ. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकणातला जो बॅकलॉग आहे, आपण एक कोकण विकास प्राधिकरण देखील आपण केलेलं आहे. त्या माध्यमातून देखील कोकणातून जे पावसाळ्यात पावसाचं पाणी वाहून जातं ते देखील अडवून आपल्याला इथं छोटे छोटे मोठे बंधारे, चेक डॅम, जे जे काय करता येईल ते देखील आपल्याला छोटी मोठी धरणं जिथे जिथं ज्या ज्या प्रकारचे रिसोर्सेस आहे ते देखील आपल्याला करता येतील. इथं उद्योगमंत्री बसलेले आहेत, उद्योगमंत्री देखील या ठिकाणी कोकणाकडे आपण, तुम्ही तर इकडचेच आहात, त्यामुळे या भागामध्ये जेवढे जास्त उद्योग आपल्याला आणता येतील, इथल्या लोकांच्या हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल, अशा नवीन संस्था या ठिकाणी तयार होतील आणि या इथल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळेल. कारण या ठिकाणी शिक राजू साबळे एक साधा माणूस दिसतो, पण हळूहळू हळूहळू सगळं बोलतो बरोबर, पण फार प्रेमळ आहे. मला राजू साबळे खूप आवडतो आणि म्हणून मी इकडं आलेलो आहे. आणि कधी कधी काही काही त्यांनी असं त्यांच्या तोंडून निघतं तेही खरं होतं, ते मी तर काय सांगत नाही. कारण एक स्वच्छ मनाचा, समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या भावनेने काम करणारा हा राजू साबळे आहे. आणि म्हणून आम्ही देखील सर्वसामान्यांचं सरकार आणलं, लाडकी बहीण योजना आणली. आता विरोधक म्हणतायत लाडकी बहीण योजनेवर आरोप प्रत्यारोप बंद होणार वगैरे सांगतायत, पण तटकरे साहेब इथं दोन्ही आमचे मंत्री आहेत, अनिकेत आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं महायुती सरकार नाही. छोट्या मोठ्या कुरबुरी होत असतात, ठीक, परंतु या ठिकाणी आमचा अजेंडा काय, मला काय मिळालं यापेक्षा समाजाला मी काय दिलं हे मानून आम्ही काम करतोय. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये मात्र सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, हे तर आम्ही करतोय. आणि म्हणून या ठिकाणी के जी टू पी जी अशा प्रकारचं शिक्षण आणि आता नर्सिंग कॉलेजपर्यंत ग्रामीण विभागातल्या शिक्षणाची सुविधा या ठिकाणी राजूच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाणार आहे. मी एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने शिक्षण हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील शिक्षणाबाबतीमध्ये फार आपुलकी आणि जिव्हाळा त्यांच्याकडे आहे. आणि त्यांचे वेगवेगळे जे काही बघितले आपण कार्यक्रम, मन की बात, आणि त्याच्यामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणूनच शिक्षण हे काळाची गरज आहे. मला आठवतंय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते पिणार तो हमखास गुरगुरणार. आपल्याला अशी गुरगुरणारी पिढी तयार करायची असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला उभ्या कराव्या लागतील. कर्मवीर भाऊराव पाटलांची सुद्धा या ठिकाणी आठवण येते. आणि त्याचबरोबर या दोघांनी तळागाळातल्या गोरगरीब समाजाला शिक्षणाची गोडी लावली. शिक्षणामुळे माणूस किती उंचीवर जातो हे तर याचं उदाहरण ज्वलंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा अनेकांचा विरोध पत्करून शिक्षणाला चालना देण्याचं काम केलं, गोरगरिबांना या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. त्यांच्यामुळेच आज लाडक्या लेकी सुद्धा शिक्षणात पुढे जाऊ लागल्यात. आज मुली सुद्धा आज कुठेही पुरुषापेक्षा मागे नाहीत, त्याही देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये आज काम करतायत. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण, मी मुद्दाम शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग मागून आमच्याकडे घेतला. आणि याचं कारणच मी या ठिकाणी तटकरे साहेब एका शाळेत गेलो होतो नाशिकच्या, आपल्या जिल्हा परिषदची शाळा होती, आदिवासी शाळा होती. तिथे गावित नावाचा शिक्षक होता, तिथं मुलं होती, ती मुलं एवढे फास्ट लिहायचे, दोन्ही हाताने लिहायचे, एका हाताने मराठी, दुसऱ्या हाताने इंग्रजी, अगदी सु सुवाच्य चांगल्या अक्षरामध्ये, आणि ते पाढे बोलत होते. आपण कितीपर्यंत पाढे बोलू शकतो?
तीस पर्यंत, तेराशे तीस पर्यंत पाढे बोलत होते, तेराशे तीस पर्यंत ती मुलं, आणि घटनेची सगळी कलमं त्यांना तोंड पाठ होती. आदिवासी शाळा नाशिकमधली हिवाळी गावाची, तिथला तो शिक्षक गावीत अतिशय डेडिकेशन आणि डिवोशनने काम करतोय. आणि मग ही पिढी आपल्याला घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण आमूलाग्र बदल घडवू शकतं. खरं म्हणजे नेल्सन मंडेलाचा देखील एक कोट आहे, education is the most powerful weapon with which you can change the world. जगामध्ये बदल घडवण्याची ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि ते शिक्षण आता स्पर्धा जी आहे या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला टिकायचं असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला पुढं आल्या पाहिजेत. आणि मगाशी जसं सांगितलं की या शाळेतून कोणी I S झाला पाहिजे, कोणी I P S झाला पाहिजे, चांगले उद्योगपती झाले पाहिजे, आमच्यासारखे काही राजकीय सामाजिक नेतेही झाले पाहिजे. त्यामुळे शिक राजकारणात देखील आता ही तरुण पिढी जी आहे ही शिकली सवरलेली आहे. आता डॉक्टर श्रीकांत शिंदे तर चार देशात गेला. हे असं जे काय आहे, राजकीय क्षेत्र काय वाईट नाही आहे. आम्ही देखील काम करत असताना आम्हाला एवढीच भावना आमची असते की आमच्या हातून कामं व्हावीत, जे पद मिळालंय त्याचा वापर सर्वसामान्य लोकांसाठी व्हावा. आपल्याकडे येणारा माणूस कोणी खाली हात जाता कामा नये, हीच भूमिका आपण घेतली. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यामध्ये नेहमी बाळासाहेब देखील सांगायचे, आमचे आनंद दिघे साहेब सांगायचे, यश आलं तर हुरळून जाऊ नका, अपयश आलं तर खचून जाऊ नका. आणि ही शिकवण कायम आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि पदाला पदं तर येतात जातात, पदवर खाली होतात, पण पदावर आल्यावर त्या पदाचा उपयोग जनतेसाठी मी काय केला याचा हिशोब आपण मनाशी मांडला पाहिजे. आणि म्हणूनच मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, तेव्हा मी अनेक वेळा उदाहरणं त्याची देतो. लोक म्हणायचं सीएम म्हणजे चीफ मिनिस्टरला भेटायचं, मी म्हणा सीएम म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅन. आता देवेंद्रजी आमचे सीएम आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाचं नाळ जी आहे ही तुटता कामा नये, कारण आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, जमिनीवरचे ग्राउंड रियालिटी आणि ग्राउंड रियालिटी पाहून काम करणारे आहोत, फील्डवर उतरून काम करणारे आहोत. मगाशी तटकरे साहेबांनी सांगितलं की पूर आला की कुठं कोणी जातो, मदत करतो, हे करतो. मग कोल कल्याण कोल्हापूरचा पूल असो, सांगलीचा असो, महाडचा असो, चिपळूणचा असो, अगदी केरळचा असो किंवा उत्तराखंडमधला असो, किंवा आता मी श्रीनगर काश्मीरमध्ये जेव्हा आपल्या लोक अडकले त्यावेळेस त्यांना देखील रेस्क्यू करायला हा एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये गेला होता.
त्यामुळे आपल्याकडे जो अधिकार आहे तो अधिकाराचा वापर सर्वसामान्यांचं दुःख हलकं करण्यासाठी केला पाहिजे. आणि म्हणून राजकारणामध्ये काय मिळालं यापेक्षा मी काय समाजाला दिलं हे पाहून आपण काम केलं पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो, राजू तुम्ही एक चांगलं काम सुरू केलेलं आहे आणि याच्यामध्ये आणखी तुमची प्रगती होऊ द्या. तटकरे साहेब तुमच्या अनिकेत तर मला वाटतं संस्थेत आहे आणि तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सपोर्ट आहे. इकडे दोन मंत्री पण आहेत, एक मंत्री आपले रोजगार हमीचे उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री दोघंही तुमच्या मागे आहेत आणि हा eknath shinde तो तुमच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे. त्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये खूप पुढे जा अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देतो. राजू खऱ्या अर्थाने एक सच्चा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांचं दुःख वाटून घेणारा कार्यकर्ता आहे. याचा मला आनंद आहे, याचा मला अभिमान आहे. अशी माणसं समाजात जेव्हा वाढतील तेव्हा समाजाचं दुःख हलकं करणाऱ्यांची संख्या वाढेल आणि समाजातलं दुःख कमी होईल, प्रश्न कमी होतील. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, वास्तूस या नाव तुझे मातोश्री, वास्तूस या नाव तुझे मातोश्री, इथे विद्येचे दान मिळेल या पिलांसी. जेव्हा घेतील ती उत्तुंग भरारी आकाशी, तेव्हाच मिळेल खरे समाधान तुझ्या मनाशी. हे एवढं बोलतो आणि खऱ्या अर्थाने या संस्थेमधून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेणारे विद्यार्थी घडो एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nikita Sable Jain ma'am, chairman Matoshri Gangubai C B S E school, ये शिंदे साहब को सीबीएसई स्कूल और से एक मेमोरी प्रेजेंट कर रहा है. साथ ही में एडवोकेट राजीव जी साबले सर भी.
हॅलो हॅलो हॅलो. सीबीएसई स्कूलची प्रतिकृती या ठिकाणी.